सिन्नर तालुक्यातील दापूर येथील न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयामध्ये गुरुकुल प्रकल्पांतर्गत शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाच्या सुरुवातीला पद्मश्री डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी उद्घाटनासाठी जनरल बॉडी सदस्य मोहन काकड, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, पोलीस पाटील साबळे, मुख्याध्यापक सुदर्शन धस, पर्यवेक्षिका योगिता मोरतडक, अध्यक्ष अनिल सोनवणे, जिल्हा परिषद समितीचे उपाध्यक्ष अमोल आव्हाड, शिक्षण तज्ज्ञ सागर आव्हाड, प्रहार क्रांतीचे संदीप आव्हाड आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये मुलांनी वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं मांडून अतिशय व्यवस्थितपणे माहिती दिली. आलेल्या सर्व मान्यवरांनी मुलांच्या या प्रदर्शनातील कला बघून मुलांना कौतुकाची थाप दिली, तसेच त्यांना भावी वाटचालीलाही शुभेच्छा दिल्या. यावेळी शालेय समितीचे सदस्य सीताराम आव्हाड, प्रवीण आव्हाड, प्रकाश आव्हाड, डॉक्टर विशाल नाईक डवरे, बाळा काकड, वंदना शेळके, संजय साबळे, पांडुरंग आव्हाड, प्रदर्शन यशस्वीतेसाठी माणिक भंडारे, अनिता शिरसाट महाले तसेच गुरुकुल प्रमुख रावसाहेब म्हस्के, GS Chaudhari, DM Ghode, Anita Shirsat आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पालक तसेच शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदर्शनातील विद्यार्थ्यांची तालुकास्तरीय निवड लहान गटातून प्रथम क्रमांक परिसा नवनाथ बोडके, द्वितीय क्रमांक ईश्वरी सुनील आव्हाड, इयत्ता 7वी. यावेळी ॲटोमॅटिक ट्रेन तृतीय क्रमांक वृषभ खंडेराव आव्हाड, इयत्ता 6वी ब, उपकरणाचं नाव ट्रेन अँड रोड ॲक्सिडेंट. तसेच उत्तेजनार्थ शिवांगी वाल्मिक जाणुसे, इयत्ता 5वी. मोठ्या गटातून 8वी अथर्व श्रीराम काकड, द्वितीय क्रमांक कृष्ण भगवान आव्हाड, तृतीय क्रमांक निखिल भाऊसाहेब साबळे, तर उत्तेजनार्थ भूतांबरे शंकर जयराम या विद्यार्थ्यांची निवड झाली. या प्रदर्शनासाठी परीक्षक म्हणून विद्यालयाच्या पर्यवेक्षिका मोरतडक तसेच शिरसाट भंडारे सर यांनी कामकाज पाहिले.
विद्यालयात आज शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यामध्ये लहान गटात 5वी ते 7वी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. त्याच्यामध्ये जवळजवळ 75 मॉडेल्स विद्यार्थ्यांनी तयार केले आणि 8वी ते 10वी हा एक गट होता मोठा, याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 20 असे मॉडेल्स तयार करण्यात आले.
आज आमच्या न्यू इंग्लिश स्कूल दापूर या विद्यालयामध्ये शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे आणि इयत्ता पाचवी ते सातवी हा एक गट, त्याचबरोबर इयत्ता आठवी ते दहावी हा दुसरा गट, या दोन गटामध्ये हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जे काही शैक्षणिक अशा प्रकारचे मॉडेल्स विद्यार्थ्यांनी बनवले, त्यामधून जे उत्कृष्ट वाटले, प्रेरणादायी वाटले, त्या मॉडेल्सची निवड करून या प्रदर्शनामध्ये ते ठेवलेले आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या यामध्ये लाभ घेतलेला आहे. यातून त्यांना नवनिर्मितीची प्रेरणा मिळेल असा विश्वास आहे. आमचं विद्यालय नेहमीच विविध उपक्रमामध्ये अशा प्रकारचा सहभाग घेत असतं. याला ग्रामस्थांनी, शाळेचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष, इतर मान्यवर या सर्वांनीच भेट दिलेली आहे आणि विद्यालयाच्या या उपक्रमाचं कौतुक केलेलं आहे. धन्यवाद.
Star 24 Fast News Yunus Maniyar, Dapur.